ज्या स्वस्तिकला हिंदू धर्मात समृद्धी आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, त्या स्वस्तिकला पश्चिमेकडच्या 10 पेक्षा जास्त देशात बंदी आहे. स्वस्तिक या चिन्हाकडे द्वेषाने बघितलं जातं. का? कारण म्हणजे हिटलर. हिटलरच्या नाझी पक्षाचं चिन्ह स्वस्तिक होतं आणि हिटलर किती क्रूर होता हे इथे सांगायची काही वेगळी गरज नाहीये. पण कधीतरी असा प्रश्न पडला असेलच की हिटलरने नाझी पक्षाचं चिन्ह म्हणून स्वस्तिकच का वापरलं? त्यामागे काही वेगळं कारण होतं का? हिंदू धर्मात पवित्र मानलं जाणारं स्वस्तिक आणि हिटलरच्या नाझी पक्षाचं चिन्ह हे दोन्ही वेगळे आहे का? आणि असेल तर त्यांचा अर्थ काय? जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय gajawaja. आधी आपण स्वस्तिक बद्दलचा इतिहास आणि अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. स्वस्तिकाचं प्रतीक वैदिक संस्कृतीत म्हणजे जवळपास इसवी सन पूर्व 1500 ते 500 मध्ये आढळतं आणि त्याचा उल्लेख वैदिक ग्रंथांमध्ये शुभचिन्ह म्हणून येतो. स्वस्तिक हा शब्द कुठून आला याचा असा कोणता ठोस पुरावा नाहीये, पण एक उल्लेख असा सांगितला जातो की इसवी सन पूर्व 4थ्या ते 6व्या शतकात पाणिनीच्या व्याकरणात स्वस्ती हा शब्द आहे, ज्याचा अर्थ कल्याण किंवा शुभ असा होतो. म्हणजे स्वस्तिक हा शब्द स्वस्ती म्हणजे चांगला किंवा शुभ आणि क म्हणजे अस्तित्व असा बनलाय. आता हिंदू धर्मात स्वस्तिक बनवताना त्याच्या चारही कोपऱ्यांवर बिंदू टाकले जातात, जे चार वेदांचं प्रतीक मानलं जातं. त्याच्या चारही बाजू 90 अंशात वळलेल्या असतात आणि त्या चार बाजू चार दिशांचं प्रतीक आहे. पण हिटलरच्या नाझींच्या झेंड्यावर पांढऱ्या गोलपट्टीत काळ्या रंगाचा स्वस्तिकासारखं चिन्ह असतं, ज्याला hakenkreuz म्हणतात. ते हिंदू धर्मातील स्वस्तिकापेक्षा वेगळं आहे का? तर हिटलरने 1920 मध्ये नाझी पक्षाचं प्रतीक म्हणून स्वस्तिक वापरलं. त्याने काय केलं, स्वस्तिक काळ्या रंगात वापरलं, मागे लाल आणि पांढऱ्या रंगाचं बॅकग्राऊंड वापरलं, त्यात स्वस्तिक 45 अंशात वळलेलं आहे. पण नंतर हिटलरच्या hakenkreuzला द्वेष, वंशवाद आणि नाझीवाद यांच्याशी जोडलं गेलं, त्यामुळे दोन्ही स्वस्तिक वेगळे. हिटलरने 105 वर्षांपूर्वी स्वस्तिक का स्वीकारलं? तर हिटलरच्या माइन काम्फ या आत्मचरित्रात नाझींच्या स्वस्तिकासारख्या चिन्हाची संपूर्ण कहाणी सांगितली. पहिल्या महायुद्धात जर्मनीचा दारुण पराभव झाल्यानंतर हिटलरला आपली नाझी सेना बळकट करायची होती. त्यावेळी त्याच्या डोक्यात एक झेंडा बनवण्याचा विचार आला. त्याला असा झेंडा हवा होता जो जर्मन लोकांचं आणि त्याच्या सैन्याचं प्रतिनिधित्व करेल आणि तो झेंडा बघितल्याबरोबरच नाझींमध्ये जोश येईल. त्याला वाटायचं की स्वस्तिक हे प्राचीन आर्यन संस्कृतीचं प्रतीक आहे, ज्याचा मूळ वैदिक संस्कृतीशी संबंध आहे. त्याने माइन काम्फमध्ये लिहिलंय की hakenkreuz हे आर्यन विजयाचं आणि ज्यू विरोधी लढ्याचं चिन्ह आहे. त्याने 60 लाख ज्यू आणि लाखो लोकांना, जसं की रोमा, अपंग, कम्युनिस्ट यांना मारलं. त्यामुळे त्याने स्वस्तिकचा मूळ शुभ अर्थ उद्ध्वस्त केला. 1933 ते 1945 या काळात जर्मनीत हिटलरची नाझी सेना सत्तेत होती. तेव्हा हिटलरचे सैनिक हातात हा झेंडा घेऊन आणि युनिफॉर्मवर हे चिन्ह लावून लोकांना मारत होते. या काळात लाखो ज्यू लोकांची हत्या झाली, ज्याला होलोकॉस्ट म्हणतात. त्यानंतर हे चिन्ह ज्यू विरोधी, वंशवादी आणि फॅसिस्ट विचारांचं प्रतीक मानलं जाऊ लागलं. दुसरं महायुद्ध संपल्यानंतर युरोप आणि जगाच्या दबावाखाली जर्मनीत नाझी झेंडा आणि स्वस्तिकासारख्या चिन्हावर बंदी घालण्यात आली. फक्त धार्मिक स्वस्तिक सोडलं तर नाझींचा स्वस्तिक म्हणजे hakenkreuz सार्वजनिक दाखवणं बेकायदेशीर आहे आणि 10 पेक्षा जास्त देशांनीही या चिन्हाच्या वापरावर निर्बंध घातले. त्यामुळे पाहायला गेलं तर हिंदू संस्कृतीचा स्वास्तिक आणि नाझींच्या लोगोमध्ये मोठा फरक आहे, जरी ते एक समान दिसत असले तरीही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहिती जाणून घेण्यासाठी gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.